शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांची धक्कादायक पोस्ट आता व्हायरल होतीये. उपमुख्यमंत्री अजित पवारांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली आहे. पोस्ट व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून कारवाई देखील करण्यात आली आहे. पोस्ट करणाऱ्या संशयित संतोष फोकणेला अटक करण्यात आली आहे. nashikमध्ये ही पोस्ट करण्यात आली होती आणि पोस्ट करणाऱ्याला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सोशल मीडियावर अजित पवारांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली गेली होती. अखेर या संशयित संतोष फोकणेला अटक करण्यात आली आहे. अक्ष-, अजित पवारांसंदर्भात ही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. सोशल मीडियावर ही पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांची धक्कादायक पोस्ट होती आणि ती व्हायरल करण्यात आली. त्यामुळे शिंदे सेनेकडून अजित पवारांवर निशाणा साधला जातोय असं चित्र पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे सध्या संपर्कात आहेत. अभिजित, काय नेमका प्रकार आहे, सध्या पोलिसांनी काय कारवाई केली आहे?
रविवारी उपमुख्यमंत्री ajit pawar nashikच्या दौऱ्यावर होते आणि भगूरमध्ये भगूर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन ajit pawarांच्या हस्ते झालं आणि याच कामावरून अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये श्रेयवादावरून मागच्या दोन ते तीन दिवसापासून चढाओढ पाहायला मिळते. अगदी दोन्ही बाजूनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि त्याच रविवारी ajit pawar या भूमिपूजन सोहळ्याला येण्याच्या अगदी काही वेळ अगोदर शिंदे सेनेच्या उपनेत्याच्या कार्यकर्त्याकडून अजित पवारांसंदर्भात एक आक्षेपार्ह पोस्ट त्या ठिकाणी व्हायरल करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये अगदी अजित पवारांच्या जीवे मारण्यासंदर्भात काही उल्लेख करण्यात आलेला होता आणि अगदी शेवटी जय महाराष्ट्र, जय शिवसेना, एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या आशयाची ही पोस्ट होती. पोलिसांचा हा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ भगूरमध्ये धाव घेतली आणि संबंधित संबंधित पोस्ट करणाऱ्या कार्यकर्त्याला अटक केलेली आहे. या कार्यकर्त्याविरोधामध्ये राजकीय तेढ निर्माण करणे आणि जीविताला धोका निर्माण करण्याप्रकरणी आता देवळाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि अधिक तपास आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म. हो
मात्र हा सगळा प्रकार.
नक्कीच अधिक तपास पोलीस करतात, त्यामुळे आता या पोस्टवरून काय नेमकं राजकारण रंगतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.